श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येत्या महाशिवरात्र अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत जेणेकरून महादेवाचा आशीर्वाद सर्वतोपरी आपल्यावर राहील. तर महाशिवरात्रीला कोणत्या सेवा करायच्या? तर पहिल्यांदा एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे, एक वेळा मराठी रुद्र करायचा, चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. शक्यतोवर एक माळ करतात, पण आपल्या सेवा एवढ्या मोठ्या असल्या कारणाने कमीत कमी चोवीस वेळा तरी गायत्री मंत्र म्हणावा. संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. नंतर अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. नंतर महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक एक वेळा म्हणायचा आहे. शिवकवच एक वेळा म्हणायचा आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे. सोबतच रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे. शिवमहिमा स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. श्री सुक्तसुद्धा एक वेळा म्हणायचा आहे. आणि शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्रसुद्धा अकरा वेळा आवर्जून म्हणायचा आहे. त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावलीसुद्धा एक वेळा म्हणायची आहे. या सर्व सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी करणे अतिशय आवश्यक असते. पण जर का काही कारणास्तव या सेवा तुम्ही करत नसाल तर तुम्ही यूट्यूबवर लावूनसुद्धा या सेवा करू शकता किंवा काम करता करता दिवसभर किंवाही या सर्व सेवा तुम्ही ऐकू शकता. शक्यतोवर देवासमोर बसून एकदा बसून आवर्जून या सर्व सेवा कराव्या. पण शक्य नसल्यास करायचे तरी काय, तर तुम्हाला आवर्जून द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे वाचायचं आहे आणि शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र अकरा वेळा तरी म्हणायचा आहे आणि शिव अष्टोत्तर नामावलीसुद्धा एक वेळा तुम्हाला आवर्जून म्हणायची आहे. या सर्व सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी होणे अतिशय आवश्यक असतात, कारण या सेवा महादेवाच्या अतिशय प्रिय अशा सेवा आहेत. मग आवर्जून महाशिवरात्रीला या सर्व सेवा नक्की करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि पुन्हा एकदा अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.